चटणी तर तुम्ही अनेक प्रकारच्या खाल्ल्या असतील, पण खमंग चटकदार तसेच तोंडाची चव वाढवण्याबरोबरच आजची ही चटणी शरीरासाठी देखील गुणकारी आहे. ही चटणी आपण कमी तेल वापरून केल्यामुळे ही चटणी जास्त काळ टिकते, तसेच आपण जास्त काळ ही चटणी साठवून ठेवू शकतो.
नमस्कार, मी पौर्णिमा, आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजची ही खमंग उत्तम चवीबरोबर आरोग्यासाठी देखील गुणकारी असणारी ही चटणी आपण बघणार आहोत. कढीपत्त्याची ही चटणी बनवण्याकरता आपल्याला कढीपत्ता लागणार आहे. हा कढीपत्ता आपण स्वच्छ धुवून सुकवून घेतलेला आहे, म्हणजेच याचं पाणी आपण नितळून घेतलेलं आहे. हा एक मोठा बाउल आपण कढीपत्त्याचा घेतलेला आहे. आपण भाज्यामध्ये फोडणीला चवीसाठी टाकलेला कढीपत्ता पदार्थाची चव वाढवतो, पण त्याचबरोबर प्रत्यक्षपणे आपल्या पोटात तो जात नाही. हा कढीपत्ता आरोग्याच्या अनेक तक्रारीवर उपयुक्त असून सौंदर्यासाठी देखील याचा उपयोग केला जातो. याच्यामध्ये लागणारं साहित्य आपण बघणार आहोत. तुम्ही बघू शकता, हे एक वाटी शेंगदाणे आपल्याला लागणार आहेत. तसेच दोन चम्मच आपण उडीद डाळ घेतलेली आहे. एक बाउल कढीपत्त्याची चटणी बनवण्याकरता आपल्याला एक वाटी शेंगदाणे लागणार आहे. तसेच दोन चम्मच उडीद डाळ घेतलेली आहे. हे दोन चम्मच आपण पांढरे तीळ देखील घेतलेले आहेत. तसेच चार चम्मच आपण ही फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. याच्याऐवजी तुम्ही हरभऱ्याची डाळ घेतली तरी देखील चालेल. तुम्ही याच्यामध्ये खोबरं देखील वापरू शकता, पण मी याच्यामध्ये खोबरं वापरलेलं नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण ही चटणी बनवणार आहोत. आता सगळ्यात पहिलं म्हणजे आपण या पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेणार आहोत व याच्यामध्ये हे एक वाटी शेंगदाणे टाकून मंद गॅसवर याला खरपूस असं भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता, हे व्यवस्थित असं मंद गॅसवर आपण भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजल्यानंतर हे काढून घेणार आहोत. आता याच पॅनमध्ये आपण ही दोन चमचे उडीद डाळ घेणार आहोत. याला देखील मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. हे थोडंसं भाजत आल्यावर याच्यामध्ये आपण ही फुटाण्याची डाळ टाकून घेणार आहोत. याला छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, हे दोन्ही देखील छान असं भाजलेलं आहे. याला देखील या बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत. आता या पॅनमध्ये आपण तीळ टाकणार आहोत. पॅन गरम असल्यामुळे तीळ जळण्याची शक्यता असते. अगदी याला थोडंसं भाजून घेणार आहोत.
आता याच पॅनमध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेणार आहोत व अगदी एक चमच एवढं आपण याच्यामध्ये तेल टाकणार आहोत. आणि याच्यामध्ये कढीपत्ता टाकून आपण छान असं मंद गॅसवर याला क्रिस्पी करून घेणार आहोत. कढीपत्त्याचे आपल्या शरीरासाठी बहुगुणी फायदे आहेत. तोच कढीपत्ता आपल्या पोटात जावा याकरता आपण तो चटणीच्या स्वरूपात खायचा आहे. फक्त एक चमच ही चटणी आपले केस, त्वचा, पोटाच्या तक्रारी यासारख्या समस्यावर खूपच फायदा करते. कढीपत्ता खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहते. नियमित कढीपत्त्याचं सेवन केल्यामुळे पचनक्रिया सुधारते. केस गळत असल्यास कढीपत्त्याचा आपल्या आहारात समावेश अवश्य करावा. कढीपत्त्यामध्ये लोह आणि फॉलिक ॲसिड भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे त्याच्या सेवनाने ॲनिमियाची समस्या देखील दूर होते. कढीपत्त्यामध्ये लोहतत्व, कॅल्शियम, फॉस्फरस भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे याच्या सेवनाने ज्यांना अकाली केस पांढरे होण्याची समस्या आहे त्यांचे केस पांढरे होणे थांबते व केस काळे होण्यास मदत होते. तसेच केस गळती देखील थांबते. तसेच नियमित कढीपत्ता खाणाऱ्या लोकांची त्वचा देखील टवटवीत राहते. असे अनेक बहुगुणी फायदे कढीपत्ता खाण्याचे आहेत. आपला हा कढीपत्ता मस्त असा भाजलेला आहे, तुम्ही बघू शकता मस्त असा क्रिस्पी झालेला आहे. आता हे सर्व साहित्य आपण थंड करून घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य थंड होत आहे तोपर्यंत तुम्ही चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व बेलचं बटनही दाबून ठेवा, म्हणजेच मी तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असते, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण सर्व साहित्य काढून घेणार आहोत. आता याच्यामध्ये आपण हे एक चमच जिरे देखील टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता हे जिरे घेतलेले आहे. तसेच ही मिरची पावडर आहे, मिरची पावडर चवीनुसार टाकायची आहे. तसेच याच्यामध्ये चवीपुरतं मीठ देखील आपण टाकून घ्यायचं आहे व याला आता आपण छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. आरोग्यासाठी अतिशय गुणकारी असणारी ही चटणी खमंग तर लागतेच, पण त्याचबरोबर केस आणि त्वचेसाठी देखील खूप फायदा करते. ही चटणी आपल्या आहारात असायलाच हवी. आता आपण या बाउलमध्ये ही चटणी काढून घेणार आहोत. ही साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली आपली ही खमंग आणि चटकदार अशी कढीपत्ता चटणी तयार झालेली आहे.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की सांगा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.